माझे नाव जया वसंत कराटे. मी मूळ आहे. माती घट्ट धरून ठेवतो. वनस्पती आधार देतात. जमिनीला पाण्याचे व पोषकाचे व वहन करणे ही मुळांची मुळां मुळा मुळांची मुख्य कार्य आहेत. ग गाजर मूळ यांमध्ये यांमध्ये मूळ अन्न करण्या करण्याचेही कार्य करते. मुळांचे दोन प्रकार आहेत, स्रोतमूळ व संतमूळ.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी श्रावण धुरे. मी आहे खोड. वनस्पती उंची व आकार अवलंबू अवलंबू असतो. खोड हे अन्नपीठ, अन्नवह, अन्नसाठा काही वनस्पतीमध्ये पुरवठ्यामध्ये कार्य करते. याशिवाय हे वनस्पतींच्या इतर भागांना आधार देते.
नमस्कार, माझे नाव लतिका दिगंबर दामोते. मी आहे पान. पान हे पसरत असते. अन्न निर्मितीमध्ये त्याची माहिती भू भूमिका आहे. पाने मुख्यत्वे साथी व संयुक्त अशा दोन प्रकारचे असतात.
नमस्कार, माझे नाव किशोरी राजेंद्र पवार. मी फुलाविषयी काहीतरी सांगते. वनस्पतीचा हा भाग वनस्पतीचा हा आकर्षक भाग आहे. फूल लांब किंवा आखूड देठाने खोडाला जोडलेले असते. फुलाला विशिष्ट रंग व आकार असतात. हे हे पुनरुत्पादनाचे महत्त्वाचे साधन आहे.
माझे नाव राधिका गोटीराम वटाणे. मी फळाची माहिती सांगणार. फळ हे वेगवेगळ्या आकारांचे असतात. फळांमध्ये एक किंवा एकपेक्षा अधिक असणाऱ्या बी असतात. घेवडा, वाटाणा या शेंगा म्हणजेच फळेच असतात.